महादेवाला बेल विष्णूला तुळस, महादेवाला बेल विष्णूला तुळस, रावांचे नाव घ्यायला कसला हो आळस, रावांचे नाव घ्यायला कसला हो आळस. हिमालय पर्वतावर शंकर पार्वतीची जोडी, हिमालय पर्वतावर शंकर पार्वतीची जोडी, रावांच्या जीवनात आहे मला गोळी, रावांच्या जीवनात आहे मला गोळी. महाशिवरात्रीला सगळेच करतात उपवास, महाशिवरात्रीला सगळेच करतात उपवास. रावांचे नाव घेते तुमच्यासाठी खास, रावांचे नाव घेते तुमच्यासाठी खास. पार्वतीसारखी माता आणि शंकरासारखा पिता, पार्वतीसारखी माता आणि शंकरासारखा पिता, रावांचं नाव घेते तुमच्या आग्रहाकरिता. महादेवाच्या पिंडीवर बेलाचे पान, महादेवाच्या पिंडीवर बेलाचे पान, रावांचे नाव घेते राखून सर्वांचा मान, रावांचे नाव घेते राखून सर्वांचा मान. महाशिवरात्रीला महादेवाचा करतात दुधाचा अभिषेक, महाशिवरात्रीला महादेवाचा करतात दुधाचा अभिषेक. रावांच्या नावाने बेल वाहिले मी एकशे एक, रावांच्या नावाने बेल वाहिले मी एकशे. माझ्या या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.